म्हणजे मी Shivanya आणि welcome back to my channel. Wow Shivanya YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे काही सोप्या घरगुती ब्युटी टिप्स ज्या वापरून तुम्ही घर बसल्या स्वतःची त्वचा, केस आणि सौंदर्याची काळजी नक्की घेऊ शकाल, तेही कोणतेही महागडे प्रोडक्ट न वापरता. आधी बोलूया त्वचेबद्दल. आपली त्वचा दररोज धूळ, प्रदूषण आणि उन्हामुळे थकते, त्यामुळे आठवड्यातून किमान दोनदा नैसर्गिक फेस पॅक वापरला वापरायला हवा. एका बाउलमध्ये दोन चमचे बेसन, अर्धा चमचा हळद आणि थोडंसं दही मिक्स करून फेसवर लावा. हा पॅक तुमची त्वचा उजळवतो आणि नैसर्गिक ग्लो देतो. फेस वॉश नंतर रोज गुलाब पाणी म्हणजेच रोज वॉटरचे थेंब कापसाने चेहऱ्यावर फिरवायचे आहेत, त्यामुळे त्वचा ताजीतवानी राहते. आता बोलूया केसांबद्दल. केसांसाठी दर आठवड्यातून एकदा गरम तेल मसाज खूप फायदेशीर असतो. तिळाचं तेल, खोबरेल तेल आणि थोडं कढीपत्त्याचं तेल एकत्र गरम करून लावायचं आहे. तेल लावल्यानंतर दोन तासांनी सौम्य शॅम्पूने केस धुवायचे आहेत. हे केल्याने केस मऊ, गळणं कमी आणि चमकदार राहतात. ओठ आणि डोळ्यांची काळजी. ओठ फाटू नये म्हणून रात्री झोपण्याआधी थोडं तूप किंवा ग्लिसरीन लावा. डोळ्यांखाली काळी वर्तुळ कमी करण्यासाठी थंड काकडीच्या चकत्या डोळ्यांवर ठेवू शकता. आता आतून सौंदर्य, सौंदर्य फक्त बाहेरून नाही, आतूनही येतं. दररोज पाणी प्या, ताजे फळं खा आणि झोप पुरेशी घ्या. मन शांत ठेवा, कारण हसरा चेहरा हा सर्वात सुंदर मेकअप असतो. तर मंडळी, या होत्या काही घरगुती सोप्या टिप्स. जर तुम्हाला या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा पुढच्या व्हिडिओमध्ये कोणत्या विषयावर टिप्स हव्या आहेत. धन्यवाद.